नमस्कार, मी Sneha Gaonkar. तुम्हाला माहित आहे का या आठवड्यात आपण चर्चेत असलेल्या फोटोंमध्ये प्रिया बापटच्या ग्लॅमरस फोटोशूटबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शिवा फेम Purva Kaushikच्या साडीतील फोटोंनीही साऱ्यांचंच लक्ष वेधलंय. इतकंच नव्हे तर लक्ष्मी निवास मालिकेतील दिव्या पुगावकरच्या लाल रंगाच्या साडीतील फोटोंनीही साऱ्यांच्याच नजरा वळवल्या. तर Abhidnya Bhave सध्या तिच्या नवऱ्यासह दार्जिलिंग येथे सफरनामा करताना दिसली आणि हे फोटोही बरेच चर्चेत आले. तसेच सावळ्याची जणू सावली मालिकेतील सावली म्हणजेच प्राप्ती रेडकरच्या खास काठापदराच्या साडीतील फोटोही बरेच चर्चेत राहिले. तर शेलार मामा फाउंडेशन आयोजित नवरात्री उत्सवात अनेक कलाकार मंडळींनी हजेरी लावली आणि हे फोटोही बरेच व्हायरल झाले. हो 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 या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री Priya Bapat सध्या चर्चेत आली आहे. मालिका, नाटक, वेब सिरीज आणि चित्रपट अशा विविध माध्यमातून प्रिया प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. नुकतेच प्रियाने ग्लॅमरस लुकमध्ये फोटोशूट केलंय आणि या फोटोशूटसाठी प्रियानं पांढऱ्या रंगाचा ऑफ शोल्डर डिझायनर गाऊन परिधान केलाय. गाऊन मधील लुकवर प्रियाने सुंदर असा मेकअप करत केस मोकळे सोडलेत. अभिनेत्रीचे हे हटके फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. अभिनेत्री Purva Kaushik शिवा या मालिकेतून घराघरात पोहोचली आहे. शिवा मालिकेतील तिचा अनोखा अंदाज प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करताना दिसतोय. सर्वांची काळजी घेणारी, सर्वांवर प्रेम करणारी तसेच अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी अशी ही शिवा नेहमीच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेते. जशी शिवा मालिकेतून ती प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेते तसेच ती सोशल मीडियावरही नेहमीच चर्चेत असते. पूर्वानं सोशल मीडियावर साडीतील काही फोटो शेअर करत साऱ्यांचंच लक्ष वेधलंय. या फोटोंमध्ये तिने गुलाबी रंगाची साडी नेसली आहे. उडणारे केस, हातात गुलाब, गुलाबी रंगाची साडी आणि पूर्वाच्या चेहऱ्यावर गोड हसू पाहायला मिळतंय. आणि हे फोटो शेअर करत पूर्वाने तुमको दे दी है इशारों में इजाजत मैंने, मांगने से न मिलू तो चुरा लेना मुझे असं कॅप्शन दिलंय. नेहमीच बॉब कट मध्ये दिसणारी ही अभिनेत्री आता तिच्या लांब आणि मोकळ्या केसात लक्ष वेधून घेतेय. स्टार प्रवाह वाहिनीच्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे Divya Pugaonkar. या मालिकेत दिव्यानं आनंदी ही भूमिका साकारली होती आणि तिच्या भूमिकेला प्रेक्षकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळाला. आता दिव्या लक्ष्मी निवास या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. आपल्या अभिनयानं चर्चेत राहणारी दिव्या सोशल मीडियावरही तितकीच सक्रिय असते. अशातच दिव्यानं लाल रंगाच्या साडीतील मनमोहक फोटो शेअर केले. हातात हिरव्या बांगड्या आणि गळ्यात मंगळसूत्र असलेल्या लुकमध्ये दिव्या खूपच सुंदर दिसतीये. लाल साडीतील मनमोहक सौंदर्यासह दिव्याचे दिलखुलास हास्यही चाहत्यांचं लक्ष वेधून घेत आहे.
छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध अभिनेत्री अभिज्ञा भावेने तिचे पती मेहुल पै बरोबर दार्जिलिंगमध्ये सफरनामा केलाय. अभिज्ञानं इंस्टाग्रामवर दार्जिलिंगमधील काही फोटो शेअर केले आहेत आणि या फोटोंमध्ये अभिज्ञानं पांढऱ्या रंगाचा वन पीस ड्रेस परिधान केलाय. पश्चिम बंगालमधील हिमालयाच्या पायथ्याशी असलेले दार्जिलिंग हे शहर आहे. दार्जिलिंग हे शहर पर्यटकांनी नेहमीच भरलेले असते. वाफेच्या इंजिनावर चालणारी हिमालयन टॉय ट्रेन हे दार्जिलिंगचे खासियत आहे. अभिज्ञाच्या फोटोंमध्ये दार्जिलिंगची सफर अनुभवायला मिळतीये. मराठी मनोरंजन सृष्टीतील अभिनेत्री, निवेदिका, गीतकार आणि नृत्यांगना अदिती द्रविडचा तीस मार्च म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी साखरपुडा झाला. या आठवड्यात अदितीच्या साखरपुड्याचे फोटो बरेच व्हायरल झाले. अदितीनं अदिती झाली मोहित हा हॅशटॅग देत इंस्टाग्रामवर साखरपुड्यातील फोटो शेअर केले. साखरपुड्यासाठी अदितीनं लाल रंगाची सुंदर अशी बनारसी साडी नेसली होती, तर रिंग सेरेमनीसाठी तिनं सुंदर असा गाऊन परिधान केला होता. अदितीच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव मोहित लिमये असे आहे. मोहितने साखरपुड्यासाठी फिकट गुलाबी आणि पांढऱ्या रंगाचा कुर्ता सूट परिधान केला होता. अदितीच्या साखरपुड्याचे फोटो अनेकांच्या पसंतीस पडले. झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतीये आणि या मालिकेत अभिनेत्री प्राप्ती रेडकर सावली ही भूमिका साकारतीये. प्राप्तीने नुकतेच साडीत सुंदर असं फोटोशूट केलंय आणि या फोटोशूटसाठी प्राप्तीने जांभळ्या रंगाची नारायणपेठ साडी नेसली आहे. नारायणपेठ साडीतील लुकवर प्राप्तीने मोत्यांचे दागिनेही परिधान केले आहेत आणि तिचा हा लुक सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असणारी अभिनेत्री म्हणजे क्रांती रेडकर. क्रांतीनं आजवर तिच्या विनोदी आणि आशयघन अशा इंस्टाग्रामवरील रील व्हिडिओने साऱ्यांचीच मनं जिंकली आहेत. मात्र आता क्रांती रील व्हिडिओमुळे नाही तर तिच्या मराठमोळ्या अंदाजातील फोटोशूटमुळे चर्चेत आली आहे. क्रांतीने नुकतेच सुंदर लुकमध्ये फोटोशूट केलंय आणि या फोटोशूटसाठी क्रांतीनं हिरव्या रंगाची सिल्क साडी नेसली आहे. हिरव्या साडीतील लुकवर क्रांतीनं मराठमोळे असे दागिनेही परिधान केले आहेत. स्मोकी मेकअप लुक करत क्रांतीनं केसात गजरा माळून बन हेअरस्टाईल केली आहे. सध्या क्रांतीचे हे फोटो अनेकांच्या पसंतीस पडतायत. शेलार मामा फाउंडेशन दरवर्षीप्रमाणे आयोजित कुलस्वामिनी भैरी भवानी चैत्र नवरात्रोत्सव व नवचंडी याग या विशेष प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते प्रसाद ओक सपत्नीक तसेच लोकप्रिय अभिनेते स्वप्नील जोशी सपत्नीक उपस्थित राहून नवचंडी याग व कुलस्वामिनी देवीची मनोभावे पूजा अर्चा केली आहे. याग व पूजेसाठी आलेल्या भाविकांमध्ये मोठ्या उत्साहाचं, भक्तिभावाचं वातावरण पाहायला मिळालं. दरम्यान सिने विश्वातील अनेक कलाकार मंडळींनी या नवरात्रोत्सवाला उपस्थित राहत दर्शन घेतलं आणि याचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. चला तर मग पाहूया शेलार मामा फाउंडेशन आयोजित नवरात्रोत्सवात उपस्थित राहिलेल्या कलाकारांचे व्हायरल फोटो.
तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.